आता आपण दाखवतो लीडर not. हा लीडर, लीडर म्हणजे काय, तुमचा जी मेन लाईन आहे म्हणजे ब्रेडेड लाईन जी भरली आहे. आता ह्याच्या पुढे आपण 3 फीट किंवा 4 फूट किंवा 3.5, 3, 4, 2.5 कंडिशनप्रमाणे आपण ठरवायचं किती आपल्याला लावायची आहे.
ठीक आहे.
तुम्ही खाडीत फिशिंग करणार आहे, खाडीमध्ये खोली जास्त नाही आहे, जर कर्प जास्त नसेल, कर्प म्हणजे दगड जास्त नसतील तर तुम्हाला 2 फूट पण भरपूर झाला.
दगड जास्त, हां.
कर्प जास्त असेल म्हणजे दगड मोठे आहेत, कर्प पण त्याला जास्त आहे, तर तुझा लीडर मोठा होणार.
2 फूट. हां, खाडीमध्ये खरप जास्त असतं. हां.
हे बेसिक आहे, बरोबर. ह्या बेसिक गोष्टी लक्षात ठेवायच्यात. स्पॉट तुम्हाला थोडा माहिती पाहिजे. आता मी शिकवणार लीडर लावायला. लीडर लावायचे भरपूर प्रकार आहेत. तुला एक बिगिनरसाठी आम्ही स्विव्हेल स्नॅप देतो, कारण की बिगिनर लोकांना FG not मारता येणार नाही सुरुवातीला, एक वेगळी गाठ आहे. तर मी पहिला स्विव्हेल लावणार, स्विव्हेलच्या पुढे एक लीडर लावणार, लीडरच्या पुढे एंडला हा क्लिप येणार. इकडे तुमचा ल्यूर, हुक सगळे अटॅचमेंट इकडे होणार आहे. तर लीडर काढतो. मॅडम ती कैची द्या ना ब्रेडवाली, कटिंग करू शकतो ना म्हणजे आपण जे बोलतो ते मध्ये करशील ना ते.
हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ही वाली तर लीडर, ही फ्लोरोकार्बन लीडर दिली आहे. फ्लोरोकार्बन म्हणजे ही नायलॉन सारखी दिसते पण नायलॉन नाही आहे, तारीसारखा असा वेगळा हे आहे, जरा करपावर जास्त टिकून राहते.
अच्छा, हां.
आता मी 3 फूट घेतो. मी एक 3 फूट अंदाज घेतली आहे, त्याला कट करतो, त्याला ठेवून दिला. लीडर घेतली, एक स्विल आणि एक स्नॅप. एक स्नॅप घेतला, एक स्विल. मी जी गाठ मारणार ते युनिनॉट आहे. युनिनॉट म्हणजे युनिव्हर्सल, युनिव्हर्सल म्हणजे सगळीकडे कामाला अशी. हा पार्ट जवळ घे, ही गाठ बनली, दिसली, ही गाठ बनली, याला बोलतात युनिनॉट. युनिनॉट झाली, हा एंड कापून टाकायचा. सेम रिपीट प्रोसेस इथे, त्याच्यातून पास केली, 6 इंच मागे घेतली,
मी ट्राय केली.
ही ग्रीप पकडली इकडे मी.
हां.
हिला समान दिशेला घ्यायची, समान हा, अशी वाकडी तिकडी नाही घ्यायची, समान.
हां.
त्याच्यानंतर मग हा लूप, आपण लूप बनवायचा असा, हे दोन मोठं कामाला येतात.
हम्म.
पहिलं ह्याला फिरवलं इकडे आणि ग्रीप पकडली.
हम्म.
आता हा जो एंड आहे तो ह्याच्यातून घेणार मी.
खालून टच.
1, 2, 3, 4. याला सोडला मी आणि आता ह्याला वर खेचतोय. थोडी तुकी लावायची. आता दाखवण्यासाठी बस ह्याला इकडे ग्रीप पकड. थांब. दिसली गाठ आवडली,
हम्म.
दिसलं.
ही गाठ झाली रेडी. ही गाठ रेडी. हा झाला तुझा एक लीडर.
हम्म.
दाखव पाहिजे तर. पुरा लीडर रेडी झाला आता.
ओके. हा झाला.
आता जेव्हा स्पॉटवर जाणार तेव्हा ही रीळ रॉडवर लागलेली असणार आणि ही लाईन सगळ्या गाईडमधून पास ऑन होणार.
हम्म.
जी रिंग आहे त्यातून पास ऑन होणार. तर तुम्हाला काय करायचं आहे, ही जी गाठ मी शिकवली ही गाठ तुम्ही इथे मारणार रॉडच्या बाहेर.
हम्म. सेम. सेम.
रॉडच्या बाहेर त्या याला हुकला.
ही रॉडच्या बाहेर लागणार आहे. किंवा काही लोक ह्याचा लूप बनवतात. लूप म्हणजे एक तो पण दाखवतो पाहिलं, तो इझी आहे, म्हणजे सारखी कटिंग करायची गरज नाही.
हां.
एक 4 ते 5 इंच मी खेचलं मागे. 1, 2, 2 मध्ये बसवतो, पण तिसरी एक मारतोय मी,
हम्म.
बरोबर. आता ही जी गाठ आहे हे एक लूप बनवला एक, हा ना खाली सरकणार आहे ना हा पाठी सरकणार आहे, बरोबर.
हां.
याचा एंड कापून टाकायचा. याचा एंड कापताना ना थोडासा लायटर असेल तर जाळून टाकायचा एंडचा भाग, हा जाळून टाकायचा इथे. आता ह्याचा फायदा काय, ही गाठ सारखी याला मारायची गरज नाही, बरोबर.
हम्म.
आता ह्याचा फायदा काय दाखवतोय, हा एक फासकीसारखा अटकणार लूप आहे ना हा,
लॉक.
हां.
बरोबर. तुम्ही जेव्हा स्पॉटवर जाणार तेव्हा याला याच्यातून पास करतो. पहिला मी पास केला, आता ह्याचा जो एंड आहे तो मी ह्याच्यातून काढतो. या थांबा जरा, कुठे होईल. जो झाला रेडी.
जा.
सारखी गाठ मारायची गरज नाही, बरोबर. तर हा झाला तुमचा डायरेक्ट लीडर बरोबर कनेक्शन. हा लीडर कंपल्सरी वापरायचा आहे तुम्हाला खाऱ्या पाण्यात.
अरे वा.
डन.